आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Maharashtra सरकारने शालेय शिक्षणात इयत्ता पहिलीपासून केलेल्या हिंदी भाषेच्या सक्तीचा हिंगणा विधानसभा शिवसेनातर्फे निषेध नोंदवण्यात आला. हिंगणा तहसील कार्यालय परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर शिवसैनिकांनी शासनाने काढलेल्या तिसऱ्या अनिवार्य हिंदी भाषेच्या अध्यादेशाच्या प्रतीची होळी केली. यावेळी हिंदी मराठी भाई भाई, पण हिंदीची सक्ती जमणार नाही, मराठी माणसाच्या काळजावर हिंदीची सक्ती करणाऱ्या सरकार आणि शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांचा निषेध असो, असे नारे आणि घोषणांनी शिवसैनिकांनी परिसर दणाणून सोडला. निषेधाचे बॅनर, भगवे झेंडे हातात घेऊन शिवसैनिकांनी रस्त्यावर येत शासनाच्या या तुघलकी आदेशाविरुद्ध आपला संताप व्यक्त केला. यावेळी हिंदीला प्राधान्य देण्यासाठी मराठी भाषेची गोची करून मराठी अस्मितेला धक्का पोहोचवण्याचा मानस असलेल्या शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेचा राजीनामा देण्याची शिवसैनिकांनी मागणी केली. राज्यातील महायुतीच्या EVM machine सरकारच्या विरोधात नारे देण्यात आले. नागपूर जिल्हा प्रमुख उत्तम कापसे यांच्या प्रमुख उपस्थितीत उपजिल्हा प्रमुख प्राध्यापक मधु माणके पाटील यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. जिल्हा समन्वयक रविभाऊ जोदांगडे, हिंगणा तालुका प्रमुख विष्णू कोल्हे, नागपूर तालुका प्रमुख तुषार डेरकर, रुपेश झाडे, युवासेना जिल्हाधिकारी आकाश इंगोले, राजेंद्र कोल्हे, सुनील किटे, भाऊ रेवतकर, राजाभाऊ पवार, उमेश महाजन, चंदन दत्ता, रघुजी नागलवाडे, राजेश रिंके, प्रमोद वरठी, आकाश बोंदले, सचिन पाटील, राजूभाऊ घवघवे, गणेश कडू, राजेश मेश्राम, समाधान माने, विलास पराये, अबित भोयर, गजानन जवंजाळ, सुरेश लोथे व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित.
मराठी भाई भाई, हिंदीची सक्ती नाही. हिंदी मराठी भाई भाई, हिंदीची सक्ती नाही. शालेय शिक्षणात हिंदीची सक्ती करणाऱ्या दादा भुसेचा शिक्षण मंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. हिंदीची सक्ती करणाऱ्या दादा भुसेचा आवाज कुणाचा? ताकद कुणाची? हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.